नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी. पनीरपासून आपण अनेक पदार्थ बनवतो. पनीरचा वापर आपण जेवणामध्ये स्टार्टरपासून ते मेन कोर्सपर्यंत सगळ्या पदार्थांमध्ये करतो. चला तर मग पाहू यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण पनीर घेतलेले आहे. पनीर जे आहे ते हाताने मॅश करून घेतले आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि पाव चमचा हळद घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा. कांदा आहे तो तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यामध्ये मध्ये हलवत राहायचा. कांदा आहे तो लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. हलकासा लालसर कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो पण त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. चांगलं मऊ शिजेपर्यंत टोमॅटो आपण त्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेले मसाले आहेत ते घालून घेऊयात. मसाले पण त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. साधारणपणे इथे आपण अर्धा कप पाण्याचा वापर केला आहे. पाण्यामुळे आपले मसाले पण करपत नाहीत आणि आपली ग्रेव्ही पण चांगली होते. 2 ते 3 मिनिटे हे चांगलं शिजून घेऊयात. भुर्जीचा मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. आता आपण त्यामध्ये पनीर घालून घेऊयात. पनीर जे आहे ते हाताने मॅश करून घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये पनीर आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाण्याची क्वांटिटी ठेवायची. अशा प्रकारे आपली पनीर भुर्जी बनवून तयार झालेली आहे. पनीर भुर्जी आहे ते जास्त परतून घ्यायची नाही, नाहीतर पनीर जे आहे ते थोडंसं चरबट लागतं. सर्वात शेवटी आता आपण त्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण ती वाढायला घेऊयात. त्यावरती थोडंसं बटर घालायचं आणि डेकोरेशनसाठी त्यावरती कांदा ठेवूयात. अशा पद्धतीने झटपट अशी आपली पनीर भुर्जी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम पनीर भुर्जी आपण ब्रेड या नानसोबत खाऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.